नमस्कार, Sakshi'sRecipes Marathi आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त थंडगार अशी लस्सी. उन्हाळ्याचे दिवस आहे, मग लस्सी तर झालीच पाहिजे नाही का? चला तर मग सुरुवात करूया. लस्सी बनविण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता यात मी एक कप दही घालत आहे. इथे मी मस्त घट्टसर दही घेतले आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार दही घेऊ शकता. आता यात मी घालत आहे साधारणतः तीन चमचे साखर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर ॲड करू शकता. आता यात मी घालत आहे आईस क्यूब्स. आईस क्यूब्सने मस्त थंडगार लस्सी बनते. आता आपण दही साखरेच्या मिश्रणाला दळून घेऊयात. इथे मी मस्त लस्सी दळून घेतली आहे. आता इथे मी एक ग्लासमध्ये लस्सी ओतून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त लस्सी बनली आहे. आता इथे वरतून मी एक चमचा मलाई घालत आहे आणि गार्निशिंगसाठी इथे वरतून थोडेसे काजू बदामचे काप घालत आहे. आता इथे वरतून मी थोडेसे केसर घालत आहे. केसर घालणे ऑप्शनल आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान मस्त मलाईदार लस्सी तयार आहे. एकदम मस्त घट्टसर अशी लस्सी, एकदम थंडगार लस्सी तयार झाली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे तर तुम्ही देखील ही लस्सीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला लस्सी कशी वाटली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.